आपण पाहत आहात national circle news.
हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीच्या लढाईत dinesh bub यांच्या प्रचार रॅलीला आले भव्य दिव्य स्वरूप. प्रहार जनशक्ती पक्षाचे लोकप्रिय उमेदवार दिनेशजी बुब यांचे सायन्स कोर मैदान येथे होत असलेली सभा कायदेशीर परवानगी असतानाही भारतीय जनता पार्टी पक्षाचे उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचाराकरता gruhmanti amit shah येत असल्याकारणाने हुकुमशाहीने शासनावर दबाव टाकून सायन्स कोर मैदानावर amit shah यांची सभा घेण्यात आली. तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे दिनेशजी बुब यांची जन आंदोलन पदयात्रा जवाहरलाल नेहरू स्टेडियम Amravati येथून काढण्यात आली. पदयात्रेला जनतेचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळून हुकुमशाही विरुद्ध लोकशाही कधीही बळकट असते हे प्रहार कार्यकर्ता व समस्त जनतेने विरोधकांना दाखवून दिले आहे. लाखोच्या संख्येत मिळेल त्या वाहनांनी वृद्ध, चिमुकले, दिव्यांगांसह लाखोंची संख्यामध्ये पदयात्रा काढण्यात आली. तर दुसरीकडे सायन्स कोर मैदानावर amit shah यांच्या सभेला लोकांनी पाठ दाखवली. national circle news संपादक प्रताप गवई, प्रतिनिधी दिनेश यादव.
अतिशय ताकदीनं उपस्थित झाल्याबद्दल आपल्या सर्व उपस्थितांचे मी मनापासून आभार मानतो. आणि थोड्याच वेळात भाऊच्या नेतृत्वात आपली ही रॅली आता सुरू होणार आहे. त्यामुळं बाहेर जे लोक कोणी उभे असतील त्यांनी कृपया आतमध्ये यावं ही नम्र विनंती करतो. आणि सर्वात महत्वाचा विषय हा आहे की मागच्या वेळेस आपली रॅली फुटली.
ही नम्र विनंती करण्यात येत आहे प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीनं आपण सर्वांनी या पदयात्रेमध्ये सहभागी व्हावं. माता भगिनी सर्वांना, तरुणांना, वृद्धांना आणि कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे की ही रॅली आपल्याला पदयात्रा नेहरू मैदानापर्यंत न्यायची आहे, तरी आपण सर्वांनी यामध्ये सहभाग घ्यावा ही नम्र विनंती पक्षाच्या वतीनं करण्यात येत आहे.
तिकडून समोरून घे, समोरून घे, समोरून घे. No problem.